म्हणजे Devendra Fadnavis साहेबांनी भाषणामध्ये सांगितलं होतं, आमचं सरकार आलं की आम्ही कर्जमाफी करू. अजितदादा म्हणतात मी कधी शब्द या ठिकाणी दिला होता. व्यवस्था ही जागतिक दळणवळण व्यवस्था, जगामध्ये विमानाच्या माध्यमातून प्रवासी करणाऱ्यांची संख्या प्रचंड आहे. जगाच्या पातळीवर, देशाच्या पातळीवर प्रवासी करणाऱ्या माणसाला आपण सेफ आहोत हा विश्वास सरकारने उद्याच्या भविष्यकाळात देणं अत्यंत गरजेचं आहे. आता बच्चू कडूंना एक आश्वासन देण्यात आलेलं आहे, त्यात कार्यकाळ दिला पाहिजे की किती दिवसात ही समिती अहवाल देईल आणि किती दिवसात ही कर्जमाफी होईल. वाढदिवसानिमित्तानं हार तुरे न स्वीकारता वह्या स्वीकारतो. दरवर्षी पाच सहा लाख वह्या सामान्य माणसं आणून देतात आणि त्या जवळजवळ पाचशे शाळांमध्ये, महापालिका आणि जिल्हा परिषदच्या शाळांमध्ये आपण देण्याचं काम या ठिकाणी करतो. साधारणपणे नव्वद हजार ते एक लाख मुलांच्या पर्यंत या वह्या पोहोचवायचं काम करतो. उद्देश एवढाच आहे, या वर्षीच्या या वह्यांमध्ये आम्ही मोबाईलचा अतिवापर हा विषय मुलांच्या पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करतो.
अहमदाबाद चौकशीच्या अपेक्षेने तुम्ही Sharad Pawar साहेब काम केलेलं आहे. इतर गोष्टी या संदर्भात काय आउटपुट तुम्हाला मिळालेलं आहे किंवा काय
मला वाटतं प्रथमतः ब्लॅक बॉक्स आता ताब्यात मिळाले असं सरकारने सांगितलेलं आहे, त्याच्यावरूनच नेमकं काय घडलं हे लोकांच्या पर्यंत येईल. आमची सरकारला अपेक्षा एवढीच आहे की माहिती पब्लिक डोमेन मध्ये यावी, कारण की शेवटी ही दळणवळण व्यवस्था ही जागतिक दळणवळण व्यवस्था, जगामध्ये विमानाच्या माध्यमातून प्रवासी करणाऱ्यांची संख्या प्रचंड आहे आणि आज भारतामध्ये ही घटना घडल्यानंतर याच्या मूळ कारणामध्ये जाणं काही तांत्रिक दोष होता का, कारण की जे प्रवासी भविष्य काळात किंवा आता सुद्धा प्रवास करतात त्यांच्यामध्ये भारताबद्दलचे विश्वासार्हता निर्माण करणं हे अत्यंत महत्वाचं असणार आहे. आणि म्हणून मला वाटतं सरकारनं यामध्ये तातडीनं पावलं उचलून चौकशी पूर्ण करून जी काही कारणं असतील, काही असू दे, की लोकांच्या पुढे आणून उद्याच्या भविष्यकाळात हे भारतामध्ये घडता कामा नये अशा पद्धतीची इमेज ही जागतिक पातळीवर जाणं हे आपल्या दृष्टीनं अत्यंत महत्वाचे आहे. कारण की शेवटी जगाच्या पातळीवर, देशाच्या पातळीवर प्रवासी करणाऱ्या माणसाला आपण सेफ आहोत हा विश्वास सरकारने उद्याच्या भविष्यकाळात देणं अत्यंत गरजेचं आहे.
पर्यटन स्थळा ठिकाणी जाऊन फोटोशूट करावं अशा पद्धतीचं नियोजन कुठं केलेलं आहे. सोशल मीडियावर टीकांचा भडीमार होतोय, कितपत योग्य वाटतं तुम्हाला?
मला वाटतं या सगळ्या प्रकरणाकडं गांभीर्यानं बघणं या ठिकाणी अत्यंत गरजेचं आहे. ज्या कुटुंबियांचं या ठिकाणी दुर्दैवी मृत्यू झालेला आहे त्यांचा आधार देणं या ठिकाणी महत्वाचं आहे. आता पाहणी, फोटो सेशन यामधून नेमकं काय मिळणार आहे हे आम्हाला कळत नाही, परंतु कुटुंबियांना आधार देणं, त्यांचे अश्रू पुसणं आणि अशी घटना परत होऊ शक होऊ देणार नाही, होऊ शकणार नाही, हा एअरलाईन्सच्या माध्यमातून भारताच्या वतीने जगामध्ये संदेश जाणं हे मला वाटतं प्रायोरिटी सरकारची असली पाहिजे.
शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी.
कडू यांच्या उपोषण चालू आहे. कर्जमाफी संदर्भात Devendra Fadnavis यांनी समिती नेमलेली आहे. काय वाटतंय, सरकार कर्ज माफ करेल शेतकऱ्यांचे?
समितीला कार्यकाळ दिलाय काय मला माहित नाही, कारण की महायुतीच्या सरकारनं म्हणजे Devendra Fadnavis साहेबांनी भाषणामध्ये सांगितलं होतं आमचं सरकार आलं की आम्ही कर्जमाफी करू. अजितदादा म्हणतात मी कधी शब्द या ठिकाणी दिला होता. आता बच्चू कडूंना एक आश्वासन देण्यात आलेलं आहे, त्यात कार्यकाळ दिला पाहिजे की किती दिवसात ही समिती अहवाल देईल आणि किती दिवसात ही कर्जमाफी होईल. नाहीतर समितीचा अहवाल हा अजून वर्ष दोन वर्ष चालायचा. फक्त जिल्हा परिषदच्या निवडणुका आहेत म्हणून ही समिती स्थापन होता कामा नये, या राज्यातल्या निवडणुका आहेत म्हणून या समितीची स्थापना होऊन फक्त त्याच्यासाठी देखाव्यासाठी न होता तातडीने आणि किती दिवसात सरकार निर्णय घेणार हे यातलं महत्वाचं.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.